तुम्ही मारवाड्याशी दोस्ती करा, कापड दुकानदाराशी दोस्ती करा आणि त्याला म्हणावा, "1 मीटर कापड मला उसनं दे." देईल तो? देईल, फुकट देईल? सोनाराशी दोस्ती करा, कितीही मैत्री असू द्या सोनाराची आणि तुमची, एक गुंजभर सोनं सुद्धा फ्री देणार नाही. बाबाची आणि तुमची कितीही मैत्री असू द्या, तेला पुरते तरी तो, तेला पुरते तर डिझेल पुरते तरी तो घेणारच. तसं शेतकऱ्याची दोस्ती करा. आमच्या खळ्यावर ये, आमच्या मळ्यावर ये, 5 किलो कांदे काय, अख्खी 55 किलोची गोण घेऊन जा. हे म्हणणारा कोण आहे? हे म्हणणारा शेतकरीच आहे. म्हणून मी दोन वाक्य सांगत असतो महाराज कायम. साधू जगतो तपावर, गारुडी जगतो सापावर, व्यापारी जगतो मापावर, नोकरदार जगतात पगारावर, बाबा जगतो पाकिटावर आणि शेतकरी जगतो कष्टावर. म्हणून दोस्ती करायची असेल शेतकऱ्याची करा. मी सुद्धा एक शेतकऱ्याचं पिलू आहे महाराज. तुम्ही मारवाड्याशी दोस्ती करा, कापड दुकानदाराशी दोस्ती करा आणि त्याला म्हणावा, "1 मीटर कापड मला उसनं दे." देईल तो? देईल, फुकट देईल? सोनाराशी दोस्ती करा, कितीही मैत्री असू द्या सोनाराची आणि तुमची, एक गुंजभर सोनं सुद्धा फ्री देणार नाही. बाबाची आणि तुमची कितीही मैत्री असू द्या, तेला पुरते तरी तो, तेला पुरते तर डिझेल पुरते तरी तो घेणारच. तसं शेतकऱ्याची दोस्ती करा. आमच्या खळ्यावर ये, आमच्या मळ्यावर ये, 5 किलो कांदे काय, अख्खी 55 किलोची गोण घेऊन जा. हे म्हणणारा कोण आहे? हे म्हणणारा शेतकरीच आहे. म्हणून मी दोन वाक्य सांगत असतो महाराज कायम.